आपण आज एक नवीन अशा म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोकणातल्या शेतकऱ्यालाच ही भाजी माहिती आहे, परंतु आपल्यासाठी नवीन जे पीक आहे ते म्हणजे suran. suran त्याला पीक म्हणतात. सुरणाचे कंद. हे सुरणाचं वनस्पती आहे आणि याला जमिनीमध्ये कंद लागतात, ते सुरणाचे कंद. तर आपल्याकडे जो आळू आहे त्या आळूवर्गीय व त्या आळूच्या वर्गामधलीच ही वनस्पती आहे आणि त्याला हिंदीमध्ये आपण जिमी कंद म्हणतो, इंग्रजीमध्ये त्याला elephant foot yam म्हणतो. कंदामध्ये सर्वात श्रेष्ठ कंद कोणता समजला जातो तर तो म्हणजे सुरणाचा कंद. त्यामुळे त्याला कंद नायक असं पण म्हटलं जातं. याची जी लागवड आहे ती कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. त्याचबरोबर आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, बिहारमध्ये काय भागामध्ये, झारखंडमध्ये. suran आहे यामध्ये एक जंगली एक प्रजाती असते, जंगलामध्ये ती आपोआप वाढते आणि त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झालेटचं प्रमाण जास्त असल्यामुळं ते आपल्याला ते खाल्ल्यानंतर थोडी खवखव होते, टोचतं नरड्यामध्ये, घशामध्ये. त्यामुळेच आपण आळूची भाजी करताना आपण त्यामध्ये चिंच टाकतो आणि आमसूल टाकतात. शेतामध्ये जी लागवड केली जाते त्याला ग्राम्य suran पण म्हटलं जातं. त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झालेटचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे त्याला त्यामध्ये खाज कमी सुटते. जे कंदवर्गीय पीक आहे हे कंद म्हणजे त्याचं रूपांतरित खोड आहे, म्हणजे परावर्तित खोड आहे, रूपांतरित खोड आहे ते. आणि या कंदापासून हे जे तुम्हाला हे दिसतंय खोडासारखा भाग, त्याच्यावर पांढरे पांढरे चट्टे आहेत, हिरवा भाग आहे, काय पांढरे चट्टे आहेत. तरी हे जे आपण त्याला खोड जर म्हणत असतो, परंतु ही खोड नाही, रूपांतरित खोड म्हणजे ते सुरणाचा गड्डा, त्याच्यावर वाढलेला हा जो फुटवा आहे हे देठ आहे पानाचं, आणि त्याच्यावर छत्रीसारखं वाढणारं पूर्ण जी हा भाग आहे हा रूपांतरित पान आहे, एकच पान आहे हे छत्रीसारखं, आपल्यावरती वेगवेगळी पानं आहेत. हे रूपांतरित पान आहे हे, आणि हे त्याचं देठ आहे. याला कंडुल पण म्हणतात. कंडुल म्हणजे कंडू म्हणजे खाज, ती खाज सुटते म्हणून त्याला कंडुल म्हणतात. ती खाज सुटते ती कॅल्शियम ऑक्झॅलेट ह्या केमिकलमुळे सुटते. त्यामध्ये असे त्याचे जे कण असतात ते आतड्याला टोचतात आणि त्याचे ते आंबट ह्याच्यामध्ये म्हणजे चिंचाच्या पाण्यामध्ये ते विरघळतात. त्यामुळे आपण त्यामध्ये चिंच टाकतो त्यामध्ये, मग ते आपल्याला ते घशाला खवखव होत नाही. याची जी भाजी आहे ती फार गुणकारी आहे, औषधी गुणधर्म आहेत, अनेक रोगावर त्याची खावी असं आरोग्यशास्त्र सांगतं, म्हणजे आयुर्वेद सांगतं. सगळ्यात त्याचा चांगला उपयोग आहे तो मूळव्याध. मूळव्याधामध्ये ही भाजी अवश्य खावी असं आरोग्यतज्ञ सांगतात, कारण यामुळं मूळव्याधाचा समूळ नाश होतो असं ते सांगतात. त्यामुळे त्याला अर्शोघन म्हणतात. अर्शो म्हणजे मूळव्याध आणि त्याचा नाश करणारं हे फळ आहे, कंद आहे. <clears throat> मूळव्याधाचा त्रास म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्याला एकतर पचन व्यवस्थित होत नाही, पोट साफ होत नाही, आणि जेवणाची म्हणजे भूक मंदावते, चव लागत नाही. तर हे चव वाढवणारा कंद आहे. खायला थोडा तुरट तिखट स्वरूपाचा जरी जो असला तरी तो पचायला फार सोपा आहे. यामुळं हे जर आपण खाल्लं तर तोंडाची चव सुधारते, त्यानंतर भूक लागते, म्हणजे भूक जी मंदावते बद्धकोष्ठतामध्ये तर ते भूक मंदावत नाही आणि त्यामुळं आपल्या आतडं साफ होतं. याला कृमिनाशक पण आहे, आतडं साफ होतं, शौचा साफ होते आणि त्यामुळे आपल्याला हळूहळू बद्धकोष्ठता ही नाहीशी होण्यास मदत होते. नाव काय तुमचं?
सुनंदा बालासाहेब राऊत.
बरं, हे तुमच्या पाठीमागं आहे ते काय?
हेला suran म्हणतात.
बरं, suran तुमच्याकडे आपल्याकडे फार लोक क्वचित खातात, म्हणजे जास्त खात नाहीत लोक.
हो हो. हां.
हां, तर हे कुठे जास्त खाल्लं जातं?
कुठं म्हणजे कोकणमध्ये आणि जिथं म्हणजे ज्या ठिकाणी असं थंड म्हणजे जास्त हे आहे, हा पाऊस वगैरे आहे अशा ठिकाणी.
कोकणामध्ये. पाऊस आहे जास्त. बरं, आता हे आपल्याकडे जास्त खात नाहीत म्हटल्यानंतर हे माहितीच नाही लोकांना.
म्हणजे माहितीच नाही आहे आपल्याकडे. हा.
परंतु हे जी भाजी करायची तर कशी भाजी करतात आणि ही कशासाठी लोक खातात हे? कारण
याची भाजी म्हणजे आपण बटाट्याची भाजी करतो त्या त्या पद्धतीने कुणी करू शकते.
बर
पनीरच्या भाजीसारखी पण करू शकतो.
बर बरं, पण ही लोक जी खातात ती बरंच म्हणजे औषधी आहे म्हणतात, काय हे गुण काय आहेत?
हा. म्हणजे याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे आणि ज्यांना पोटाचे विकार म्हणजे पोट साफ न होणे, बद्धकोष्ठता, मूळव्याध याच्यासाठी जर भाजी याची करून खाऊ घातली तर त्याचा चांगलाच उपयोग होतो, कारण पोट साफ होतं आणि त्याचा उपयोग चांगला होतो.
हां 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 बर बर. म्हणजे मूळ व्याधीवाले जे आहेत ते त्यासाठी आयुर्वेदिक उपाय आहे हा.
आयुर्वेदिक म्हणजे मूळव्याध म्हणजे काय, पोट असं साफ न राहणं, मग टॉयलेटला कडक होणं, मग ते फायबर जर भरपूर प्रमाणात भेटले तर पोट साफ राहतं आणि मूळव्याधचा त्रास कमी होतो.
हां. बर. हां. बर. बर, रक्ताभिसरण सुधारतं, याच्यामुळं रक्तातले दोष कमी होतात आणि वातीसाठी सुद्धा हे चालतं. तर असं हे गुणकारी जे आहे की आपल्याला म्हणता येईल की बद्धकोष्ठाचा जर तुम्हाला जर समूळ नाश करायचा असेल तर त्यांनी सुरणाची भाजी जी आहे ती नियमित खाल्ली पाहिजे. आणि ही सुरणाची जी भाजी आहे ती कोकणामध्ये, गोव्यामध्ये फार चवीने खाल्ली जाते. इतर महाराष्ट्राच्या भागामध्ये ती खाल्ली जात नाही, लोकांना ती माहीत पण नाही. तुरळक स्वरूपात ही मार्केटमध्ये येते. अशीच ही जी सुरणाची जी शेती आहे, परळी जे शहर आहे तिथंच एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांनी suran गेल्या जवळपास 100 वर्षापासून त्यांच्याकडे सुरणाची शेती आहे आणि ते दरवर्षी suran साधारणतः 1.5-2 क्विंटल ते मार्केटमध्ये विकतात. कारण जास्त ते लागवड करत नाहीत. त्याचं कारण म्हणजे इथं लोकं त्याची घेत नाहीत, त्याला भाजी कशी करायची त्याची चव कशी आहे आवडत नाही बऱ्याच जणाला. त्यामुळे ते थोड्या क्षेत्रावर ते सुरणाची शेती करतात.